परळी वैजनाथपासून अवघ्या काही किलोमीटरवर असलेल्या गंगाखेड तालुक्यातील हरंगुळ गावात नवनाथांपैकी एक राजा भरतरीनाथ महाराजांची भस्म समाधी आहे. दरवर्षी Nagpanchami च्या दिवशी येथे मोठ्या श्रद्धेने यात्रा भरते. यावर्षीही ही यात्रा भव्य आणि भक्तिभावपूर्ण वातावरणात पार पडली. सकाळपासूनच मराठवाड्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले भाविक समाधीच्या दर्शनासाठी रांगेत उभे होते. नाथ संप्रदायाच्या परंपरेनुसार पूजन, भजन, कीर्तन आणि अन्य धार्मिक विधी पार पडले. गावात भक्तिमय वातावरण अनुभवायला मिळाले. यावेळी राजा भरतरीनाथ महाराजांची पालखी मोठ्या थाटात, ढोलताशांच्या गजरात आणि हरिनामाच्या घोषात काढण्यात आली. या यात्रेचा भाग म्हणून 7 दिवसांचा नाथ संप्रदायाचा मानतो भाविकांनी श्रद्धेने साजरा केला. यात्रेमुळे गावात मोठी गर्दी उसळली होती आणि सुरक्षिततेच्या दृष्टीने पोलीस बंदोबस्तही चोख ठेवण्यात आला होता. राजा भरतरीनाथ महाराजांची ही समाधी ही नाथ संप्रदायासाठी केवळ एक धार्मिक स्थळ नसून श्रद्धा आणि परंपरेचा गाभा आहे. Nagpanchami च्या दिवशी येथे होणारी यात्रा ही भक्ती आणि आध्यात्मिकतेचा अनोखा संगम आहे.